नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला आहे ना कणिक चुलीवरच्या पोळ्या करून दाखवते, चपात्या. ती कणिक मळून घेतलेली आहे मी आता आणि कशा पोळ्या करायच्या हे मी तुम्हाला आज सांगते. एक गोळा मळून घेतलेला आहे मी आता आणि चुलीवरच्या चपात्या करून दाखवते. असं चांगला गोळा मळून घ्यायचा, चांगला रगडून घ्यायचा मस्त. चपाती छान मस्त पावासारखी अशी फुगते. हे बघा, हा गोळा घेतला मी आता, पोळी लाटून घेते. चाडं करते मी आता, चाड्याला तेल लावून घेते. हे बघा, चाडं आहे ना असं मोठं घ्यायचं थोडंसं, त्याला चांगलं तेल लावून घ्यायचं, असं जास्त बी नाही, नेहमी आपण जसं लावतो पोळींना तसं असं वरून पीठ टाकायचं, पीठ व्यवस्थित टाकायचं आणि असं पूड दाबून घ्यायचं. एक एक असं चाडं भाग दाबला का त्याला पण असं तेल लावून घ्यायचं, परत पीठ टाकायचं आणि असं बंद करायचं. बघा आता तुम्ही, मी साधी सरळ मस्त लाटते, कशी पोळी येते बघा चुल्यावरची. काय छोटा गोळा नाही घेत मी, आपलं कसं नेहमी जशा घराला लागतात तशाच चपात्या करते मी. लहान छोटी असं बारीक बिरीक काही बारकी वगैरे नाही करत मी. रिक्षा कोणाची आली? हे बघा, इकडं तवा तापायला घेतलेला आहे चुलीवर, जाळ चालू आहे. हे बघा, टाकली बघा पोळी मी आता, कशी फुगते बघा तुम्ही आता. आणि तवा तापलेला आहे आपला, जाळ पण छान होतोय, थोडीशी हवा चालू आहे. मी आता पोळी उलटी करते. हे बघा, शिजून पण गेली बघा. चुलीचं कसं असतं, चव बाजूने जाळ लागतो तव्याला, त्याच्यामुळे काही टेन्शन नसतं. गॅसचं कसं असतं, जेवढा तवा त्याच्यात तेवढा ते पुरता थोडासा जाळ लागतो. हा कसा चव बाजूने बाहेर जाळ फेकला जातो, त्याच्यामुळे तरा तरा फुगते पोळी, अशी छान पोळी येते बघा, सांजोरीसारखी फुगून राहिली. काहीच टेन्शन नसतं, एकदम भारी मस्त पोळी एकदम छान येते बघा. बघा कशी छान पोळी आली बघा, शिजली पण आपली पोळी बघा, टाकल्याप्रमाणे शिजून जाते लगेच, सेकंदात पोळी शिजते तव्यावरची. फक्त जाळ चालू ठेवायचा, काहीच टेन्शन नाही. किती असू द्या, पायलीचं असलं तरी आपण घाबरत नाही पोळ्या करा. हे बघा आता पोळी झाली बघा आपली, कशी मस्त मऊ पोळी आहे ना. मी तुम्हाला आता ही भुसपटून दाखवते बघा. हे बघा, गरम आहे, माझा हात जळून राहिला. हे बघा किती छान पोळ निघाले बघा. हा बघा, काही काही बायांच्या पोळ्या फुगतच नाही आणि त्याला असं पापुद्रा बी येत नाही, एकसुद्धा निघणार नाही असं बायांच्या यांना. हो, चपात्या कशा कराव्या, खाल्ल्यासारख्या वाटायला पाहिजे. हे बघा, चार पुढं झाले बघा. हे बघा, हा एक, हा हातातला दोन, हा तिसरा आणि हा चौथा, चार पुढं झाले बघा.
अशी चपाती खाल्ल्यासारखी वाटते. ही बघा छान बघा कानोल्यासारखी झाली. आपण आता नागपंचमीला कानोला करू ना आपण, त्याच्यासारख्या पोळ्या झाल्या बघा किती छान मऊ. 4 दिवसही पोळी ठेवली ना तरी अशी मऊ लुसलुशीत राहील आणि खाल्ल्यासारखी वाटते. पुरणाच्या पोळीला काय करता हो, अशा चपात्या येतात आमच्या खेड्यातल्या बायांच्या चुलीवरच्या बरं का, गॅसवरची नाही सांगते मी, चुलीवरच्या छान चपात्या येतात असं एकदम. तुम्हाला पोळ्या चपात्या कशा वाटल्या एक लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ असेच आमचे बघत राहा. आणि ओम नमः शिवाय.